श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज 22 ऑक्टोबर. मुखी नाम नीतीचे आचरण, ह्रदयी भगवंताचे प्रेम. मुखी नाम नीतीचे आचरण, ह्रदयी भगवंताचे प्रेम. ज्याच्या सुखात नाम आहे त्याच्या हृदयात राम आहे खास. त्याच्या हृदयात राम आहे तो राम म्हणूनच मी पाहतो. प्रपंचामध्ये जोपर्यंत आपण भगवंत आणला नाही तोपर्यंत प्रपंचाला पूर्तता नाही आली. प्रपंचाचे मालक आपण बनूया, प्रपंचाचे गुलाम नाही. जो प्रपंचाचा गुलाम बनेल त्याला समाधान कसे मिळेल? सुख हे लोकांकडून मिळते, समाधान हे अंतर्यामातून मिळते. लोकांकडून येते ते सुख, आतून येते ते समाधान. समाधान दुसऱ्यावर अवलंबून नसते, ते माझे मला मिळवता आले पाहिजे. समाधान ही देण्यासारखी गोष्ट नाही आणि घेण्यासारखी सुद्धा नाही. माझी वासना माझ्या ताब्यात असली पाहिजे. ज्याने परमात्म्याला आपला म्हटला त्याची वासना नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. प्रपंच टाका असे मी कधी सांगत नाही. प्रपंच टाकून परमार्थ मिळत नाही अशी माझी खात्री आहे. प्रपंच असला पाहिजे असेही नाही. प्रपंच नसला तरी चालेल आणि असला तरी बिघडत नाही. प्रपंच करा पण समाधान ठेवा. मुखाने भगवंताचे नाम, नीतीचे आचरण आणि हृदयात भगवंताचे प्रेम ठेवा. इतर कशाने साधता येणार नाही ते प्रेम साधेल. आपण जसे आपल्या आईबापावर, मुलाबाळावर प्रेम करतो तसे भगवंतावर प्रेम करावे. ज्ञानेश्वरांचे जाऊ द्या, ते विद्येचे सागर होते, परमार्थ स्वरूप होते. पण तुकारामांजवळ काय होते? तुकाराम बुवांजवळ अशी काय विद्या होती, पण त्यांनी देवावर किती प्रेम केले. आज लाखो लोक पंढरीला जातात, ही त्याची साक्ष आहे. तसे प्रेम करायला तुम्ही शिका. घरात असे वळण ठेवा की सर्वांचे भगवंताकडे लक्ष लागेल. भाषा गोड असावी, कधी कडू नसावी, लोण्यासारखी असावी. शिव्या दिल्या तरी त्या भाषेमध्ये गोडी आहे असे वाटावे. रागवला तरी त्यात गोडी आहे असे वाटावे. भाषा गोड व्हायला आपण निस्वार्थी बनल्याशिवाय नाही येणार. गोकुळासारखे घर असले तर असू द्या, पण गोकुळाला शोभा आणणारा परमात्मा त्यात पाहिजे. गरिबी कितीही असली तरी ते घर सुखरूप दिसेल खास. आम्हाला भगवंताचे खरे प्रेम असेल तर आम्ही त्याच्याकडून प्रपंचातली काही अपेक्षा करणार नाही. चोराने चोरीचा नवस केला आणि प्रापंचिकाने प्रापंचिक गोष्टीकरता नवस केला, यात फरक तो काय? दोघांनाही भगवंत नको आहे.
भगवंताचा विसर यासारखे पाप नाही, भगवंताचे स्मरण यासारखे पुण्य नाही. ते स्मरण आपण अखंड राखण्याचा प्रयत्न करूया. नामात राहूया म्हणजे आपल्या कर्तव्याची जाणीव आपल्याला बरोबर होईल. दुसऱ्यापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य प्रपंची होय. चला तर मग आपणही तसे वागण्याचा, कृती करण्याचा, आचरण्याचा आणि भगवंताला आपल्या स्मरणामध्ये अखंड राखण्याचा प्रयत्न करूया. ज्यांना प्रवचन आवडले असेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.